मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटीवरून मुंबईच्या दिशेने मोर्चा काढण्याच्या तयारीत असलेले Manoj jarange पाटील आणि भाजप नेत्यांमध्ये चांगलीच झुंपली आहे. Manoj jarange पाटील यांनी रविवारी बीडमध्ये झालेल्या सभेत मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या आईविषयी अपशब्द उच्चारल्याचा आरोप भाजप नेत्यांकडून केला जात आहे. भाजपच्या नेत्यांकडून आज सकाळपासून सोशल मीडियावर यासंदर्भात पोस्ट टाकल्या जात आहेत. या सगळ्या वादात आता भाजपचे आमदार नितेश राणे यांनी उडी घेतली आहे. त्यांनी भाजपच्या अन्य नेत्यांच्या पुढे जात Manoj jarange पाटील यांना टोकाचा इशारा दिलाय.
आणि मराठे असतात ते कधीच कुठल्या कोणाच्या आईबद्दल अपशब्द वापरणार नाही. ज्या शिवरायांचा आपण आदर्श घेतो त्या छत्रपती शिवरायांनी नेहमीच प्रत्येक माता भगिनीचा आदरच केलेला आहे. जरांगेने आरक्षणाची लढाई लढावी, पण ती लढत असताना आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या शहाण्णव कोळी मराठ्यांमध्ये आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.